ज्याचे म्हणजे ज्याच्याशी चांगले संबंध आहेत त्यांच्याशी भांडणं केल्यामुळे संबंध दुरावणार. ज्याच्यासाठी भांडणं केलं तो आपल्याला आयुष्यात संघटनेच्या कामाला येणार.
अरे लड़ेंगे, लड़ेंगे,
जीतेंगे, जीतेंगे.
अरे कल भी हम जीते थे,
आज भी हम जीतेंगे.
अरे हम अपना अधिकार मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
अरे पेंशन का अधिकार मांगते,
नहीं किसी से भीख मांगते. किसी से भीख मांगते.
लड़ेंगे, लड़ेंगे,
जीतेंगे, जीतेंगे.
अरे लड़ेंगे, लड़ेंगे,
जीतेंगे, जीतेंगे.
अरे मुख्यमंत्री होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
अरे शिक्षण मंत्री होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
अरे महाराष्ट्र शासन होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
अरे भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे लढेंगे, लढेंगे.
जीतेंगे, जीतेंगे.
अरे लढेंगे, लढेंगे.
जीतेंगे, जीतेंगे.
अरे हम अपना अधिकार मांगते.
पाहिजे, मिळालीच पाहिजे.
पेन्शन मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
पेन्शन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
पेन्शन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
हम अपना अधिकार मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
हम अपना अधिकार मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा, मराठवाडा शिक्षक संघाचा. सर्वांना पेन्शन मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
सर्वांना पेन्शन मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
पेन्शन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
पेन्शन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
शिक्षकाच्या न्याय हक्कासाठी अन्यायग्रस्त शिक्षकांना न्याय मिळवून देणारी म्हणून ही संघटना ओळखली जाते. कारण ही संघटना कुठल्याही पक्षाशी निगडीत नाही, ती फक्त शिक्षकांसाठी ती काम करते. अशी निपक्षपणे करणारी ही एकमेव संघटना या महाराष्ट्रामध्ये काम करते. या संघटनेनं अनेक शिक्षक आमदार आपण दिलेले पाहिले. इतकंच नाही तर 54 दिवसाचा संप करून सेवा शाश्वतीपासून सेवानिवृत्तीचे सर्व लाभ मिळवून देणारी ही संघटना. आपल्याला माहीत आहे, पूर्वी आपला पगार हा संस्था चालकाच्या हाताने मिळायचा, मस्टरवर आपण सही करायची, आकडा टाकला जात नव्हता, कोणाच्या सही घ्यायची आणि आपल्याला त्याला देणं देऊ वाटली तेवढं द्यायची. आज 500 रुपये, उद्या 200, म्हणजे विभागणी केली जाते. पण आपण लढा उभारला, 54 दिवसाचा संप केला आणि त्यावेळेस पहिला जर आपल्याला न्याय मिळाला असेल तर बँकेमार्फत पगार मिळवून देणारी ही एकमेव ही मराठवाडा शिक्षक संघटना. आज आपण जो हक्काचा पगार आपण घेतो त्यावेळेस परिस्थिती वेगळी होती. त्यावेळेस ते संस्था चालक आणि आजचे संस्था चालक फार फरक आहे. आजच्या काळात जर त्यांच्या हातात असतं तर आपल्याला काही दिलं नसतं. आपल्या खात्यामध्ये पैसे येऊन सुद्धा ते परत घेण्याची परंपरा चालू झाली.
अनेक शाळेमध्ये ते चालू झालेले आहे. कोणी चेकच्या मार्फत असेल, कोणी नगदी असेल, वेगवेगळे माध्यम चालू झालेलं आहे. पण हा लढा आपण सगळ्यांनी दिलेला आहे. इतकंच नाही तर 1977 जो आपण संप केला, त्या संपाचं जर फलित आपल्याला माहीत असेल, तुम्हाला माहीत असायला पाहिजे. हा पूर्वी केंद्राला वेतन आणि भत्ते मिळायचे, आपल्याला मिळत नव्हते. पण 77चा जो करार झाला, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्याला जे वेतन आणि भत्ते मिळतील ते जशास तसे राज्य कर्मचाऱ्याला मिळाले पाहिजेत, हा करार सुद्धा लावून घेण्यासाठी मराठवाडा शिक्षक संघाचं योगदान त्या ठिकाणी मोठं आहे.
पासून ते आज तागायत पर्यंत शासन, प्रशासन आणि व्यवस्थापन हे जे कर्मचाऱ्यावर, शिक्षक कर्मचाऱ्यावर अन्याय करतात त्या विरोधात लढत आहे. 1967 ते 2025 पर्यंत, 1998 पर्यंत सलगपणे मराठवाडा शिक्षक संघाचे शिक्षक आमदार होते. जी मराठवाडा शिक्षक संघाने 1982 ला सर्वांना मिळवून दिलेली सेवानिवृत्ती योजना होती, ते या सरकारने 1 नोव्हेंबर 2005 पासून बंद केलेली आहे. म्हणजे जो शिक्षक सेवानिवृत्तीच्या शेवटच्या महिन्यामध्ये 1 लाख किंवा त्यापेक्षा जास्त पगार उचलतो, त्याला दुसऱ्या महिन्यापासून अंशदायी योजनेनुसार किंवा NPS नुसार 5,000 पेक्षा जास्त पेन्शन मिळत नाही. म्हणजे शिक्षकांना कटोरा हातात देण्याचं काम या महाराष्ट्र शासनानं केलेलं आहे, या सरकारनं केलेलं आहे. या विरोधामध्ये आमचा आवाज आहे. जे शिक्षक उभ्या आयुष्यामध्ये 30 वर्ष, 35 वर्ष देश घडवण्याचं काम करतात, विद्यार्थी घडवतात, त्या शिक्षकांना सेवानिवृत्तीनंतर कटोरा घेण्याची वेळ या शासनाने आणलेली आहे. म्हणून आमची सगळ्यात पहिली मागणी आहे की सर्वांना पेन्शन मिळाली पाहिजे, KG to PG. मग तो 1 नोव्हेंबर 2005 नंतरचा आहे की पूर्वीचा आहे हा काही प्रश्न नाही. काल जेव्हा 15,000 लोक मुंबईच्या विधान भवनावर चालून गेले, तिथं रात्र रात्र बसले, तेव्हा सरकारने 20% अनुदानाचा टप्पा वाढवलेला आहे. आमचं म्हणणं आहे, 14 ऑक्टोबर 2014चा जो GR आहे, जो प्रचलित नियमाचा आहे, त्यानुसार, कारण या जगामध्ये सर्वात लांब काळ चाललेला, सर्वात कष्ट काळात जर लढा कोणता असेल तर तो आहे सर्वांना 100% अनुदान मिळवण्याचा. मित्र, गेल्या 25 वर्षापासून 2025 पर्यंत या शाळा राजकारण्यांनी काढल्या, या शाळा राजकारण्यांनी स्वतःच्या एजंटाला दिल्या आणि तिथं शेतकऱ्याची, गोरगरिबाची, कामगारांची पोरं नोकरीला लागली. यांनी फुकट कुणीही घेतलेलं नाही. या संस्था चालकांनी मरणाचा पैसा घेतला, त्यासाठी कुणी जमीन विकली, कुणी घर विकलं, कुणी बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र विकलं आणि अशा शिक्षकांना हे सरकार 2025 पर्यंत एक खडकू सुद्धा दिला नाही. आता गेल्या वेळेस त्यांनी 20चा टप्पा वाढवला. तुम्हाला कदाचित माहीत असेल, आजपर्यंत आपण त्या काही 7 नंतर 8 नंतर हे सगळे अधिकारी पैसे घेतलेल्या थैल्या असलेल्या लोकांना मध्ये प्रवास देतात, प्रवेश देतात. आमचं म्हणणं आहे, मराठवाड्यामध्ये या उपसंचालक अंतर्गत कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या सर्व कार्यालये संध्याकाळी 6ला कुलूप लागलंच पाहिजे. आणि माझा इशारा आहे, जर संध्याकाळी कार्यालयीन वेळेनंतर यांनी जर कार्यालय बंद केली नाही तर यानंतर मराठवाडा शिक्षक संघ त्या त्या जिल्ह्यामधल्या त्या त्या अधिकाऱ्याच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही. कारण कधीपर्यंत तुम्ही असे धंदे करता? कारण शिक्षक 25 वर्षापासून पगारीसाठी लढतो, पेन्शनसाठी लढतो आणि हे पैशावर पैसे घेऊन मोठे व्हायले. हा? असं वाटतंय की साले हे दुसरे नवीन संस्था चालक निर्माण झालेत, सगळे चोर. यांच्याकडे जे अधिकारी होते त्यांनी शाळा घेतल्या आणि लोकांना प्रचंड शोषण करण्याचं काम केलं. इथं गतकने नावाचे एक अधिकारी होते, कारण त्यांचं वर्ग 4चं पद होतं, तरी सुद्धा शिक्षकांना त्यांनी एवढं लुटलं की 25 कोटीचं नुसतं घर बांधायला ते. त्याला मला पण कधी कधी असं वाटायला लागलं की हे सगळं सोडून द्यावं आणि एखादी शाळाच चालवावी काही किती.
की कुणीही आपल्याला पाठिंबा दिला पाहिजे, त्यांचा घेतला पाहिजे, याच्याबद्दल वाद नाही. शिक्षक आमदारांना जर वाटत असेल या शिक्षकाचे प्रश्न सोडवले पाहिजे, एकतर त्यांनी विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये हा मुद्द्याला जोर लावून तो मांडला पाहिजे, सरकारकडे आग्रह धरला पाहिजे. आणि जर सरकार ऐकत नसेल तर लोकांमध्ये येऊन लोकांचं नेतृत्व केलं पाहिजे, सरकारच्या विरोधामध्ये या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे. ते जर असं करत नसेल, मला वाटतं त्यांना आपल्यामध्ये येऊ, आपण भले दोन का असेना पण त्यांना आपल्यामध्ये येऊ दिलं नाही.
दुसरी गोष्ट, मराठवाडा शिक्षक संघ किंवा ज्या काही सामाजिक किंवा ज्या काही राजकीय संघटना असतात या ट्रेड युनियन नसतात. लोकांना पैसे मिळवून देणं, लोकांचा पगार चालू करणं एवढंच फक्त काम नाही आपलं. मी तुम्हाला याच्यासाठी सांगतो, विश्वासराव आहेत, ती आता रिटायर झालेली आहेत, आम्ही सुद्धा त्या स्टेजवर आलेलो आहे. चंद्रकांत चव्हाण गेल्या 25 वर्षापासून याच्यामध्ये काम करतायत. मित्र, हे सर्व कशासाठी करायचं? एखाद्या शिक्षकाचा प्रश्न सुटला आणि तो जर परत आपल्याकडे येतच नसेल तर मला वाटतं हे धंदे बंद केले पाहिजे. चंद्रकांत चव्हाण.
आपल्या समोर आंदोलन उपोषण करत आहे. याचं कारण असं आहे की गेल्या अनेक वर्षापासून शिक्षकांचा अनेक प्रश्न आहे जे की प्रलंबित आहे आणि या प्रश्नावर अनेक वेळा निवेदन देऊन सुद्धा या सरकारने कुठलीही दखल घेतली नाही. नुकतीच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी एक चांगला निर्णय घेतला की अनेक गेले 15 ते 20 वर्षापासून जे माझे शिक्षक बांधव उपाशी होते, ज्यांना अनुदान टप्पा अनुदानासाठी जे वाट बघत होते, त्या टप्पा अनुदानासंदर्भात 20%ला 40, 40ला 60 आणि 60ला 80 असं अनुदान नुकतंच माननीय मुख्यमंत्री साहेबांनी विधिमंडळात घोषित केलं. मी सर्वप्रथम सर्व शिक्षकांतर्फे त्या निर्णयाचं स्वागत करतो आणि आपल्या सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो. पण मी या सरकारला सांगू इच्छितो मराठवाडा शिक्षक संघाच्या माध्यमातून की हा जरी प्रश्न सुटत चालला असेल, पण असे अनेक प्रश्न आहे की जुनी पेन्शन योजना असेल, आश्वासित प्रगती योजना असेल आणि मराठी माध्यमांच्या शाळा ज्या आहेत, ज्या की ज्यांना कोणी वाली राहिला नाही की, आणि याच्या आणखीन इंग्रजी माध्यमांच्या ज्या शाळा ज्या शासनाने दिल्या आहे त्यांचे देखील अनेक प्रश्न आज आत्ताच भागवत मॅडमचा प्रश्न असेल की इंग्रजी माध्यमांच्या शाळा
मागण्या जे आहे ते तुमच्या कार्यालयाशी संबंधित आहे. ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. नंबर 1, काय व्हायला सर आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये संध्याकाळी 6 नंतरच कार्यालय सगळे चालू होते, दिवसभर काळं कुत्रं भेटत नाही. मग तशी पाटी तरी लावा म्हणा की संध्याकाळी 6 नंतर काळे कामे केली जातील आणि दिवसा मग
नाही नाही, असं नाही. 5:30च्या नंतर ऑफिस चालणार. हे सर्व काळे धंदे त्याच्यानंतर होतात.
आपण हे काढून काही विषय नाही.
लगेच.
ते उलट उलट चांगली मागणी आहे,
स्पष्ट पत्र काढा.
चांगली आहे.
म्हणजे स्वागतार्ह आहे.
आम्ही स्वागत करतो या मागणी.
आमचं कार्यालय आणि बाकीच्या कार्यालयातही.
आणि कर्मचाऱ्यांना म्हणजे बुवा तुम्ही सांगायला पाहिजे, एवढं रात्रंदिवस काम करू नका म्हणा.
येस.
काही क्लर्क नाही, बाहेरून टाईप करून आणतात आणि शिक्षण अधिकाऱ्याची सही घेतात.
नाही, आता दिलाय, तावडेची ऑर्डर केली आहे आपण.
कधी केली
काल, परवा परवा केली, काल केली आहे ऑर्डर.
तावडीची केली का?
केली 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 ऑर्डर.
कारण क्लर्कच नाही तिथे, बिना क्लर्क एवढं मोठं कार्यालय.
मॅडमची मागणी होती, आपण केलं, ऑर्डर केलं.
तिसरं महत्वाचं, हे जे आपले बाळासाहेब खरात साहेब आहेत, ते आता शिक्षण अधिकारी आहेत, त्यांना सांगा जरा खुर्चीवर बसा म्हणा, लय झाली सत्कार म्हणा.
हम्म. हम्म.
एक तास पण माणूस खुर्चीवर बसला नाही. हा, आमच्या तिथल्या, बरोबर आहे की नाही, तिथल्या शाखेचे एवढी ओरड आहे, माणूसच खुर्चीवर भेटत नाही.
हम्म. ठीक आहे ना, सांगून देतो त्याचं काय.
जालन्याचा पगार सगळ्यात लेट.
असतं सुरुवातीला थोडंसं कौतुक असतं, जिल्ह्यातला माणूस आहे, जास्त कौतुक असतं.
अहो पण लय झालं ना कौतुक.
आज संपूर्ण मराठवाड्यामध्ये शिक्षणाधिकारी कार्यालय आणि शिक्षण उपसंचालक कार्यालय यांच्यासमोर मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं शिक्षकांच्या विविध न्याय प्रलंबित मागण्यासाठी, त्या मागण्याकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी धरणे आंदोलन आयोजित केलं. त्याचा तो आज भाग इथं छत्रपती संभाजीनगर येथील उपसंचालक कार्यालयासमोर धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. या धरणे आंदोलनामध्ये प्रमुख मागणी आहे की सर्व कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना 1982ची जुनी लाभाची पेन्शन योजना मिळाली पाहिजे. कारण पेन्शन हा कर्मचाऱ्याचा, शिक्षकाचा हक्क आहे आणि तो मिळालाच पाहिजे, ही भूमिका मराठवाडा शिक्षक संघाची आहे. म्हणून जुनी पेन्शन मिळाली पाहिजे. त्यानंतर त्याहीपेक्षा महत्त्वाची, मागच्या 20-25 वर्षापासून जवळपास 65,000 शिक्षक महाराष्ट्रामध्ये विनावेतन आणि अंशतः वेतनावर काम करतात. अनेक शिक्षक 20% अनुदानावर सेवानिवृत्त झाले, त्यांना भविष्यामध्ये वेतनही नाही आणि पेन्शनही नाही. काल महाराष्ट्र सरकारने जो जानेवारी 24ला टप्पा द्यायला पाहिजे होता तो टप्पा काल मान्य केला. जानेवारी 24चा टप्पा, 25चा तर शिल्लक आहे. अनुदानाचं एक सूत्र आहे की दरवर्षी 20% टप्पा वाढून मिळाला पाहिजे, पण शासन एक टप्पा देण्यासाठी किमान 3-3, 4-4 वर्ष लागते. म्हणजे 100% कधी होणार आहे माहीत नाही. म्हणजे हजारो शिक्षक या अंशतः वेतनावर काम करणारे सेवानिवृत्त होत आहेत, होणार आहेत. म्हणून यांना अनुदानाच्या प्रचलित सूत्रानुसार त्वरित 100% अनुदान मिळालं पाहिजे, ही सुद्धा प्रमुख मागणी या आंदोलनामध्ये आहे.
सर, याच्या आधी धरणे आंदोलन तुम्ही केलीत, परत कंटिन्यू तुम्ही करता तरी.
साहेब आले.
कारण शासनाचं धोरण असं आहे, आपण मागण्या मागतोय पण त्याची दखल घेतल्या जात. काल तुम्ही पाहिलं असेल माध्यमांच्या द्वारे की आझाद मैदानावर 15 ते 20 हजार लोकांचा जमाव त्या ठिकाणी जमा झाला आणि त्याचा परिणाम असा झाला की शासनाला 20% टप्पा द्यावा लागला.
कारण ही मागणी आजची नाही, म्हणजे 20 वर्षापासून जी मागणी आहे, म्हणजे दरवर्षी टप्पा घेण्यासाठी आझाद मैदानावर जाणं, एक एक महिना आंदोलन करणं, ही पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्रासाठी, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या महाराष्ट्रासाठी ही दुर्दैवी म्हणावं लागेल. कारण एका बाजूला म्हणतो आपण हा महाराष्ट्र पुरोगामी विचाराचा आहे, पण या पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्रामधले शिक्षक मात्र उपाशी आहेत. त्याच्या मिळणाऱ्या संविधानाच्या हक्कापासून ते वंचित आहेत. अशा प्रकारची उपेक्षा या महाराष्ट्रामध्ये होते. शिक्षकाचे अनेक प्रश्न आहेत, या सर्व प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं हे धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.